मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण गती चाचणीची विश्वसनीयता याविषयी माहिती बघणार आहोत. ज्यावेळेस चाचणीमधील अंकामध्ये व्यक्तिगत फरक हा विशिष्ट गतीमुळे उत्पन्न होत असतो त्याला गती चाचणी असे म्हणतात. विशिष्ट नमुन्याद्वारे चाचणीतील प्रश्नांना निश्चित वेळेमध्ये सोडविले असल्यास त्याला गती चाचणी म्हणता येणार नाही, कारण यामध्ये गतीचे कोणतेही महत्त्व नसते. जर प्रयुक्त निश्चित वेळेमध्ये चाचणीमधील प्रश्नांना सोडवू शकत नसल्यास त्याला गती चाचणी म्हणता येणार नाही. एका मोठ्या मर्यादेपर्यंत प्रयुक्ताच्या अंकामध्ये फरक जाणवीत असेल तर अशा चाचणीला गती चाचणी संबोधल्या जाऊ शकते. गती चाचणीची विश्वसनीयता माहिती करण्यासाठी अर्धविभाजित विश्वसनीयता तसेच तर्कयुक्त समानता विश्वसनीयतेचा उपयोग महत्त्वाचा मानला जातो. एखाद्या चाचणीमध्ये 60 प्रश्न प्रयुक्ताने सोडविले असल्यास जर त्यापैकी 30 प्रश्न विषम व 30 प्रश्न सम असल्यास विश्वसनीयता गुणांक हा +1 होईल. तसेच गती चाचणीची विश्वसनीयता माहिती करण्यासाठी चाचणी पुनर्चाचणी विश्वसनीयता तसेच समांतर प्रारूप विश्वसनीयता अधिक उपयोगी मानली जाते. गती चाचणीची विश्वसनीयता माहिती करण्याचे गुलिक्सन यांचे सूत्र आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने गती चाचणीची विश्वसनीयता या घटकाबाबत आपण माहिती ऐकून घेतलेली आहे. ही माहिती ऐकून घेण्यासाठी व आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.